नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाहू शकताय किती फ्रेश अशी ब्रोकोली बाजारात आलेली आहे आणि मुलांना ना खूप आवडते ही ब्रोकोली खायला, नाही बरं का, मोबाईलमध्ये पाहायला. तर असंच काहीसं झालेलं आहे. सुधांशू सारखं म्हणत होता, मम्मा ब्रोकोली आण, ब्रोकोली आण, कारण ना व्हिडिओमध्ये ते खूप बाहेरचे ते व्हिडिओ बघतात कार्टून्समध्ये, त्याच्यामध्ये ब्रोकोली वगैरे राहते, ते कशी असते, हातात घेतल्यानंतर कशी वाटते, खायला कशी लागते, याची उत्सुकता खूप होती. म्हणून मी आज ना ब्रोकोली आणलेली आहे त्याच्या म्हणण्यानुसार, आणि मी त्याच्यासाठीच आणली होती. मी कधी काय भाजी नव्हती बनवली, पण तुम्हालाही दाखवते म्हटलं कशी बनवते ते. आणि माझ्या मिस्टरांना ही स्पेशल भाजी खूप आवडते, त्यांची खूप आवडीची ही भाजी आहे. तुम्हाला पण दाखवते ग्रीन फ्लावर. तर ह्याला तर ग्रीन फ्लावरच म्हणतात आमच्याकडे, ब्रोकोली तर कोणीच नाही म्हणत. पण पहिल्यांदा काय करायचं आपल्याला, छान अशी निवडून घ्यायचे किंवा कट करून घ्यायचे आहे. तर मी जास्त देठ नाही घेतलेले, अशा प्रकारे मी कट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवायचे 2 ते 3 पाण्याने. त्याच्यानंतर ना एका कढईमध्ये तेल टाकायचं आहे आणि ब्रोकोली आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर पाहू शकताय इतक्यात आपल्याला ब्रोकोली भाजायची आहे, जास्त काही नाही भाजायची, फक्त नरम पडेपर्यंत, मऊ पडेपर्यंत आपल्याला ही ब्रोकोली भाजून घ्यायची आहे. तर इथे मस्त अशी ब्रोकोली मी भाजून घेतलेली आहे. पाहू शकता किती मस्त टेस्ट, याचा ना खूप घमघमाट सुटलेला आहे या ब्रोकोलीचा. आता ना हिला साईडला ठेवूया आणि एक छान असा स्पेशल मसाला तयार करून घेऊयात. हा मसाला ना ह्या ब्रोकोलीमध्ये टाकल्यानंतर ना भाजीची चव पूर्णपणे बदलणार आहे. तर काय मसाला आहे, पहिल्यांदा काय केलेलं आहे, मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये धने टाकलेले आहेत, शहाजिरा, 2 लवंग टाकून घेतलेले आहेत, 2 मिरे आणि फ्लावरचं ना ते चक्रफूल असतं त्याचे फक्त मी 2 अशा प्रकारे त्याचे चक्र काढून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला Kashmiri red chilli powder, Kashmir red chilli टाकायचे आहेत, पावडर नाही टाकायचे. त्याच्यानंतर मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच असा अद्रकचा तुकडा टाकलेला आहे. त्याच्यानंतर पाणी टाकायचं आहे आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि छान अशी पेस्ट तयार करायची आहे. हा मसाला कोणत्याही भाजीत टाकल्यानंतर ना त्या भाजीची पूर्ण चव बदलून जाते. ग्रेव्हीच्या भाजीमध्ये किंवा रस्स्याच्या भाजीमध्ये तुम्ही हा मसाला नक्की टाका, खूप मस्त लागते. मी नेहमी करते हा मसाला. त्याच्यानंतर ना आपल्याला तेच कढई, आता त्याच्यात जे आपण ब्रोकोली भाजली होती तीच कढई घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. आणि इथे मी ना थोडंसं जास्त काही नाही, थोडे अगदी अर्धा चमचा मी जिरे टाकून घेतले पहिल्यांदा. त्याच्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. तर एक कांदा मी बारीक कट केला आहे, पाहू शकता किती बारीक कट केलेला आहे. तुम्ही चॉपरने सुद्धा चॉप करून घेऊ शकता. आणि तो कांदा टाकायचा आहे. कांदा पूर्ण मऊ झाल्यानंतर इथे मटार घेतलेले आहेत. मटार ब्रोकोलीच्या भाजीमध्ये एकदम मस्त लागतात, नक्की ट्राय करा. आता इथे मी अर्धी वाटी मटार टाकलेले आहेत, एकदम फ्रेश मटार आहेत, फ्रोझन नाही आहेत, कारण मटारचं सीझन आहे म्हणून मी इथे फ्रेश मटार टाकलेले आहेत. तुम्ही फ्रोझन टाकले तरीही चालेल. आता आपल्याला हे मटारसुद्धा छान कडवून घ्यायचे आहेत. मटार उडतायत, ओले आहेत म्हणून काय करायचं, झाकण ठेवायचं आहे. मटार छान शिजवून घ्यायचं आहे. तर 2 मिनटं झाकण ठेवलं, मटार छान शिजवून घेतले. तर पाहू शकता मटार किती फुललेले आहेत, छान शिजलेले आहेत. आता आपल्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे अशा प्रकारे.
मटार आणि कांदा दोन्हीही छान परतल्या गेलेले आहेत. आता इथे काय करायचे, आपण जे मसाला काढला होता मिक्सरच्या भांड्यामध्ये तो मसाला आपल्याला इथे टाकायचा आहे. कलर किती मस्त आलेला आहे मटार मसाल्याचा, पाहू शकताय तुम्ही, कारण काश्मीरी रेड चिली टाकल्या होत्या याच्यामध्ये मी, म्हणून त्याचा कलर खूप मस्त आलेला आहे. आता पूर्ण मसाला टाकायचा आहे याच्यामध्ये आणि 2 मिनटं छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही मसाला किती कसा परतलेला आहे त्याच्यानुसार भाजीमध्ये त्याची चव उतरते. जर तुम्ही मसाला परतला नाही तर त्याचा फ्लेवर जो मसाल्यांचा आहे तो भाजीमध्ये उतरतच नाही, म्हणून भाजीला टेस्ट नाही येत. म्हणून आपल्याला छान मसाला परतून घ्यायचा आहे गॅसची फ्लेम स्लो करून. त्याच्यानंतर मी इथे एक टोमॅटो, रेड टोमॅटो घ्यायचा आहे आपल्याला, तो सुद्धा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे आणि तो टोमॅटोसुद्धा आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ पडेपर्यंत आपल्याला ही भाजी अशा प्रकारे शिजवून घ्यायची आहे. वाटलंच तर तुम्हाला वाटते की करपते कुठेतरी, तर तुम्ही इथे ना पाणीसुद्धा टाकून घेऊ शकता अगदी थोडं. मिक्सरच्या भांड्याला ऑलरेडी मसाला चिकटलेला आहे, त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला, मिक्स करायचं आहे आणि ते पाणी या भाजीमध्ये टाकायचं आहे. तर मी इथे टाकलेलं आहे, पाहू शकताय. आता थोडंसं अजून मिक्स करून घेऊयात आपण. आपल्याला घट्ट भाजी करायची आहे. तुम्ही ही भाजी टिफिनला देऊ शकता, मुलांच्या ना टिफिनला देऊ शकता. ही भाजी हेल्थसाठी पण खूप चांगली आहे. तर अशा प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे मी. आता मसाला करपणार नाही आणि छान असा शिजेल पण आपला मसाला आणि भाजीमध्ये छान त्याचा फ्लेवर उतरेल. हा तुम्ही जर मसाला परतत असाल तर त्याचा फ्लेवर ना आपल्या घराच्या बाहेरसुद्धा जातो, इतका मसाल्याचा सुगंध सुटतो. तर पाहू शकताय मस्त असा मसाला परतला गेलाय. आता काही जास्त मसाले मी घालणार नाही, फक्त गरम मसाला आणि धने पावडर एवढाच मसाला घालणार आहे आणि लाल तिखट. जास्त मसाला नाही घालणार मी, एवढाच मसाला आपल्याला घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. आता मसाला मी छान मिक्स केलेला आहे. थोडासा वेळ परतून घेऊयात आपण, कारण लाल तिखट टाकलेला आहे. आता 2 मिनटं हा मसाला मी परतून घेतलेला आहे. लागलंच तर तुम्ही अजून पाणी घालू शकता ह्याच्यामध्ये, थोडंसं घट्ट वाटत असेल तर. पण आता आपल्याला टाकायचं आहे हे भाजून ठेवलेले ब्रोकोली. तर मी आता सगळे टाकलेली आहे ह्याच्यामध्ये. आता मिक्स करून घेऊयात छान मसाल्यांमध्ये ही ब्रोकोली. छान मसाल्याचं कोटिंग येतं ह्या ब्रोकोलीला. मुलांना ना व्हिडिओत पाहायला खूप छान वाटते आणि रिअलमध्ये त्यांना जेव्हा खायला देऊ ना तेव्हा बिलकुल नाही आवडत. असंच झालेलं आहे. स्ट्रॉबेरी मी आणली होती, कारण खूप वेळेस माझी ओजस म्हणत होती की मम्मा स्ट्रॉबेरी कशी लागते, मम्मा स्ट्रॉबेरी आण ना, पण बाजारात मिळत नव्हती. पण आता इतकं स्ट्रॉबेरीचं सीझन आलेलं आहे म्हणून स्ट्रॉबेरी आणली. तिने एकही घास नाही खाल्ला, तर तिने फक्त दात लावून पाहिले आणि लगेच बाहेर काढलं. म्हणते मम्मा ह्याची टेस्ट मला नाही आवडली. स्ट्रॉबेरी चॉकलेट खायला, स्ट्रॉबेरीचं औषध वगैरे तिला छान आवडतं, पण स्ट्रॉबेरी खायला नाही आवडत तिला. तर पाहू शकता असं काय असतं माझ्या मुलांचं, नेहमी काही ना काही सांगत राहतात. तर आता मी पाणी टाकलेलं आहे अजून, कारण ब्रोकोली आपली शिजायची राहिलेली आहे. जास्त नाही पाणी टाकायचं. आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि अजून मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, पूर्ण स्लो, नाहीतर करपून जाईल, कारण आपण जास्त काही पाणी नाही टाकलेलं. एवढ्या पाण्यामध्ये होऊन जातं, शिजून होऊन जातं अर्धी वाटी पाण्यामध्ये. आता झाकण ठेवायचं आहे आणि मस्त ब्रोकोली शिजवून घ्यायची आहे. तर 15 मिनटं छान स्लो गॅसवर मी ही ब्रोकोली शिजवून घेतली आहे. पाहू शकताय किती मस्त शिजलेली आहे आणि घट्ट झालेलं आहे, पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि ब्रोकोली छान शिजले गेलेली आहे. पाहू शकताय किती मस्त अशी भाजी तयार झाली आहे. माझ्या तोंडाला पाणी सुटते. ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत, पराठ्यासोबत, कशासोबतही खाऊ शकता. इतकी टेस्टी लागते ना, नक्की ट्राय करा. मुलांना जे म्हणतात ना मला ब्रोकोली आवडत नाही, ते सुद्धा चाटून पुसून खातील. नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.